तुम्हा लोकांचं आणि आमच्या काही सहकार्यांचं असे जे होतं त्यापेक्षा वेगळा निकाल उत्तर प्रदेशच्या जनतेने दिलेला आहे या निकालाचं आणखी एक वैशिष्ट्य असं आहे की यापूर्वी भाजपला उत्तर प्रदेश आणि या भागामध्ये जे यश मिळायचं ते त्याचं माझी हे फार स्वच्छ असा आता त्यांना काही ज्या जागा मिळाल्यात त्या मर्यादित अशा प्रकारच्या मर्जींनी मिळाल्यात याचा अर्थ राष्ट्रपातळीवर आम्ही लोक जे सगळे काम करतो त्याची विशेषतः उत्तर प्रदेश आणि हिंदी लोकमध्ये जे आमचे सहकारी काम करतात त्यांनी आम्ही सगळ्यांनी मिळून अधिक लक्ष दिलं तर आज उत्तरेकडचा जो चेहरा आहे तो वाढल्याला एक अनकूल असा प्रकारचं चित्र दिसतंय आणि त्यासाठी आम्हाला लोकांच्याकडून लो काळजी घेतली जाईल आज हा निकाल झाल्याच्या नंतर मी काही सहकार्यांशी चर्चा केली विशेषतः काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष खासगे मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टीचे प्रमुख सीतारामन काँग्रेस सीताराम येसुरी आणि अन्य तर त्याच्यामध्ये कदाचित अजून नक्की नाही पण उद्याच्याला दिल्लीमध्ये बैठक होण्याची शक्यता आहे आणि त्याचा संदेश हा संध्याकाळपर्यंत मला आणि आमच्या इतर सरकारांना मिळेल ते असेल तर उद्याच्या बैठकीला आम्ही तातडीन जाऊ आणि एकंदर खुलचे धोरण खुली नीती ही सामूहिक सामूहिकपणानं चर्चा करून ठरवू एवढंच या ठिकाणी वर सांगायचं आज या निवडणुकीमध्ये अनेक गोष्टी चांगल्या घडलेल्या आहेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं जयंत पाटलांच्या नेतृत्वाखाली आम्ही जागा मर्यादित सगळ्या मिळून आम्ही दहा जागा लढवल्या पण त्याच्यामध्ये असं आहे की सात जागेवर आणि काही त्याचं पूर्ण काउंटिंग झालेलं नाही पण सात जागेंच्यावर आज आम्ही खुल्या होत किती सात सात जाग्यांच्यावर आज आम्ही खुजा आहोत एका अर्थ दहा जागा निवडून झून सातमध्ये विजय मिळण्याच्या संबंधीचं चित्र याचा अर्थ स्ट्रायकिंग रेट हा राष्ट्रवादी काँग्रेसचा એ નિવડણુકી નિશ્ચિત પ્રમાણે હા જોશ મેળ યશ મેળવ રાષ્ટ્રવાદી કોંગ્રેસ યસ માનત નહીં અને મહારાષ્ટ્ર વિકાસ આઘાડી ઉલ્લેખ માર હજાર ચોવીસ ત્યાં આધાર દેશા અને વિશ્વત કોંગ્રેસ ખેડૂતો અને ઉદ્ધવ ઠાકરે નેતૃત્વા ખાલી શિવસેના आणि आमचे सहकारी या सगळ्यांनी एकत्रित जीवाभावाच्या भावाच्या वतीनं काम करण्याची भूमिका घेतली आणि त्यामुळेच हे यश जसं आम्हाला मिळालं राष्ट्रवादीला तसं काँग्रेसलाही मिळालं आणि उद्धव ठाकरेंच्या पक्षाला सुद्धा मिळालं आणि या जे मी सुरुवातीला सांगितलं की परिवर्तनाचं वातावरण आहे आणि आम्ही तिघेही एकत्रित राहून उद्याच्या काळामध्ये आमची धोरणं ठरू आणि महाराष्ट्राच्या जनतेची सेवा करायची खबरदारी घेऊ एवढंच या ठिकाणावर सांगायचं आहे उद्याची बैठक ही दिल्लीला आज संध्याकाळी करेल ठरेल आणि ते झाली तर त्या बैठकीला माझी उपस्थिती असेल आज काही टेलिव्हिजनवर बातमी आहे किंवा मी चंद्राबाबूंची बोललो आणखीन कुणाशी बोललो याच्यात काही नाही मी काही कुणाशी बोलले नाही बोलणे माझं झालं असेल तर ते काँग्रेस अध्यक्ष आणि काँग्रेस येथे यांच्याशी झालं बाकी कुणाशी संबंधित नाही या चर्चा करणं इतरांशी मुद्द्यांचं धोरण हे राष्ट्रीय फातळीचे आमचे सगळे सहकारी आहेत त्यांच्याशी विचार निर्णय करून केले जाईल सर सगळे म्हणतात की तुम्ही तुमचं वय झालं आहे या ठिकाणी हे सिद्ध झालं आहे की टायगर बुडावा तो क्या हुआ देखील जिंदा आहे माझं काही संशय योजना झाली नाही

माझं स्वतःचं असेच पण त्या मतदारसंघाचं असेल की याच्यापेक्षा वेगवेगळ्या निकाल लागेल असं मला कधी वाटलं नसतं आणि बारामती हा जो विधानसभेचा मतदारसंघ आहे त्याच्यात माझं स्वतःचा गेले साठ वर्षाचं असोसिएशन आहे माझी सुरुवातच तिथं झालेली आणि प्रचार करू न करू सामान्य माणूस जो आहे नागरिक जो आहे त्याची मानसिकताही मान ठेवते आणि जावं अथवा न जाऊ तो योग्य निर्णय घेतो आणि घेईल याची खात्री आम्हाला मिळते आणि मला किती किती शक्य नाही सोळावी राऊंड

खडकवासला थोडस कमी आहे बाकी सगळी गेल्या वेळेस खडकवासला चांगला आता सोळाव्या राऊंड ला शहात्तर हजाराच्या आसपास आहे आणि अजून तीन चार सहा ते सात राऊंड बाकी अच्छा, आगा निकाल आगा निकाल लागला विधानसभेपर्यंत महाविकास आघाडी अजून जास्त एक पुढे येईल असं वाटतंय का चर्चा अशा होत्या की हा लोकसभेचा निकाल महाविकास आघाडीला सुद्धा म्हणजे वेगवेगळं करतील सगळे पक्ष वेगवेगळीकडे दिसतील तुम्हाला काय पक्की झाली अजून साधारणचा जो विचार होतो झालाय त्याच्यामध्ये लहान असं ही विकास आघाडी आहे ते एका आघाडीच्या वतीनं आम्ही सामूहिक कष्ट करू प्रयत्न करू लोकांच्या जाऊ आणि उद्याचं महाराष्ट्राच्या विधानसभेचं चित्र वाढल्याला जे आमचे प्रयत्न चालूच आहेत त्याला हा निकाल आम्हाला अधिक प्रेरणा देणार आहे आणि म्हणून हे काम आम्ही चालूच ठेवू साईड

कोई सोचते नहीं थे हिंदी वेद इसकी चिंता हम लोगों की थी सदन इंडिया की कोई प्राब्लम नहीं था मगर मतलब हिंदी वेद में और मेहनत करने की आवश्यकता है यह हम चाहते सोचते थे और इसमें कोई ना कोई सुधार हो गया ये बात से फिर भी मध्य प्रदेश और कुछ रीज में और ज़्यादा काम करने की आवश्यकता है मतलब उत्तर प्रदेश के जनता ने जो इसे डिसीजन दे दिया एक नई डिलेक्शन सब लोगों को उन्होंने दिए हम वहाँ के नेता लोग वहाँ के कार्यकर्ता लोग और उत्तर प्रदेश की जनता से लोग इन सभी लो का हम आभारी है कि इस तरह से जिसे उन्होंने दे दिया और राम राम को लेकर जिस दे दे को ले को ले तरीके से राम मंदिर को लेकर राम को लेकर जिस तरीके से बीजेपी ने मंचों से ये कहा कि जो भगवान राम को लाए हैं जनता उनको लाएगी ये जो परिप्रेक्ष बनाया गया था कि राम मंदिर के बाद जनता उन्हें चुनकर देगी बाद में प्रधानमंत्री तो का बाद में प्रधानमंत्री का हिंदू मुस्लिम करना सीधी बात है मंदिर मंदिर के इसमें विकेट करने की कोई आवश्यकता नहीं थी जिनको आम जनता के बारे में कॉन्फिडेंस है ऐसे लोग उस लाइन पर जाते थे उन्होंने कोशिश की और जनता ने इसका स्वीकार नहीं किया यहाँ तक इस कैंसर में आपने हमने लोगों ने देखा कि महिलाओं को इस तरह की तकलीफ हो जाएगी जब फूकों में पे आएगी तो किसानों की या ले ले की मीटिंग हो तो वहाँ बताया गया कि हे जो ये जो फोको पे आएंगे तो आज के में दो भैंस आपसे रखी है इनमें से एक भैंस को लेके जाएंगे इस तरह के खेत या गलत चीज़ें हाइएस्ट पोज्यूशन देश के लिए निर्माण करते हैं इन लोगों ने की थी ये बात बिल्कुल अच्छी नहीं थी मगर हमारा विश्वास था कि आम जनता इस तरह के कैंसिल इस तरह की लाइन इस तरह का इसका स्वीकार कभी नहीं करेंगे अब इसका अच्छा जवाब उत्तर प्रदेश के मुख्यमंत्री हो अखिलेश जी या उनके बाकी साथी लोगों ने ठीक कर दिया और जो कोई बातें कही गई इसका स्वीकार से ने किया नहीं ये निर्णय जो आ रहा है इससे साफ होता है कधी

रुचि में लोगों ने दी है और हमें खुशी है कि ये गलत रास्ते हुए एक राजनीति जो दुनियादार राजनीति उस रास्ते से जा रही थी उनको जो कोई सबक सिखाने की आवश्यकता थी वो तो सबक आम जनता ने सिखाई होता जागा तुम्ही पाण्यात परत होती तो विजय मिळाला परंतु आता जागेवर पराभव पाहायला मिळत आहे कुठे कमी पडला असं वाटतं अजून काउंटिंग सुद्धा झालेली आणि खर्च ही शीट जाते असे दिसते

नेक्स्ट महायुतीच्या नेत्यांकडून आता प्रतिक्रिया अशी येतेय की जातीय ते आणि जातीय ध्रुवीकरण हा महाविकास आघाडीचा फायदा झालेला आहे खरंच असं झालं का जरांगीपेक्षा इतका मोठा इम्पॅक्ट झाला का कारण की मराठवाडा आणि विदर्भामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये याचा गटीचं दिसत आहे लोकांनी त्यांना दूर केलेलं आहे आता ते दूर केल्याच्या नंतर कुठेतरी ह्या त्याची कारणव्यवस्था करून डायवर्ट करण्याच्या संबंधीचा आहे त्याच्यात काही छत्र नाही हा निकाल महाराष्ट्रातल्या जनतेनं विचारपूर्वक घेतलेला आहे तिथं लढण्याची आवश्यकता आहे परिवर्तन आवश्यकता आहे गेले दहा वर्षाचं राज्य त्या लोकांनी मधले अधिकर्ष सोडली ते जनतेने पाहिलेलं आहे सोचते का सकता है हर दो सौ पचास ऐसी बीजेपी आई है बीजेपी दो सौ पचास ऐसी नीचे है ऐसे में अलायंस पार्टनर उनके साथ कितना सस्टेन करेंगे और अगर वो हटते हैं तो क्या यूपीए फॉर्म करने की कंडीशन में है क्या सरकार और उसके लिए आप बचेंगे हम कल नहीं बैठेंगे बात करेंगे कई हमारे साथी यहाँ नहीं है

जबाब देणं ठीक नाही थोडं पवार साहेब त्या न्यायाधीशांनी काही न्यायाधीशांनी राष्ट्रपती यांना पत्र लिहिलं आहे की हंग जर विधानसभे संसद भवन जर झालं तर या प्रकरणामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पंतप्रधान न करता इतर विरोधी पक्षांना एकत्र करून त्यांना निमंत्रण द्या तुम्हाला असं वाटतं का की ही खरी वेळ आहे त्या न्यायाधीशांना सोबत नाही आणि अजून कुणाला निर्णय आहे का नाही हे स्पष्ट व्हायला एक चोवीस अठ्ठेचाळीस तासाची आवश्यकता आहे ते झालवली याच्यावर तर ते विचार करतील याच्यातून हा जो निकाल आहे तो बऱ्याच जणांना विचार करायला हवा अनेक गोष्टी आहेत ते सांगतील आता आजच सांगा वगैरे पण चहाण्याला एकंदर लोकांची मानसिकता काय हे समजेल

भाजपचा बहुमताचा आकडा स्वबळावर तो होताना दिसत नाही या अशा वेळेस पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या शिवाय अन्य पर्यायी नावांचा विचार जर महाराष्ट्र नाही हा निर्णय एखादी व्यक्ती घेऊ शकत नाही या संबंधीचं कलेक्टिव थिंकिंगची आवश्यकता आहे उद्या फळा आम्ही जेव्हा बसू त्यावेळेस पण तो अंश आज आमच्या अजेंड्याच्या समोर नाही Thank you.